नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. महत्त्वाची गोष्ट आहे, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, नक्की बघा, तुमच्या पण फायद्याचा व्हिडिओ आहे म्हणून शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तीन दिवस झाले त्यावेळेस मी एक इंस्टाग्रामला ॲड पाहिली, म्हणजे खूप व्हिडिओ सर्च करता करता खूप साऱ्या ॲड येत असतात, आहे का नाही. तर ती पाहता पाहता मला एक माझ्या आयफोनसाठी, हा चौदा प्रो मॅक्स आहे माझा आयफोन, आणि यासाठी मी एक कवर मागवलं होतं की जे अक्रोड फोडून दाखवतं नाही का, टेम्पर ग्लासचं. तर ती टेम्पर ग्लास बोलवली होती, त्याची किंमत होती नऊशे नव्वद रुपये. आणि ते प्रोडक्ट आल्यानंतर मी त्यांना म्हणजे कॅश दिले पैसे. तर ते प्रोडक्ट आलं आणि मला देऊन गेले, त्यांचे पेमेंट पण मी पे केलं. आणि हे बघा, हा बॉक्स आला, याच्यावर माझं नाव पण आहे बघा इथे, आहे का नाही, हे माझं नाव आहे. आणि हे मी बॉक्स फोडला तर हे बघा, हे खोलला आहे हा बॉक्स, आणि या बॉक्समधून काय निघालं तर हे बघा, हे निघालं. आणि हे बघा, हे बाजारात पन्नास रुपयेसुद्धा याची किंमत नाही, अगदी दहा वीस रुपयाचा असेल मी तो म्हणतो हे, नाही का. हा पुष्ट आहे आणि शिवाय याला बसत बी नाही आणि हे काही कामाचं बी नाही, नाही का. तर हे बघा, लक्षात घ्या. त्याच्यामुळं मित्रांनो, कुठेही इंस्टाग्रामला सोशल मीडियावर वस्तू घेताना घेऊच नका. मी तर म्हणतो तुम्हाला जायचं ना, डायरेक्टली दुकानामध्ये जा, दोन पैसे जास्त गेले ना ते परवडतं, पण चेक करून घ्या वस्तू. माझ्यासोबत जो धोका झाला, स्कॅम झालं, तो स्कॅम तुमच्याबाबत होऊ नये म्हणून मी तुम्हाला सावधान केलं. तर या व्हिडिओला लाईक करा. माझे हजार रुपये तर गेले पाण्यात, मला आज दिवसभर काही म्हणजे भूक पण म्हणजे जेवणसुद्धा जाणार नाही आता, काय सांगायचं तुम्हाला, फार टेन्शन आलं. कारण की एक एक रुपया कमवणं म्हणजे काही सोपं नाही, आणि जर फालतू पैसे जर गेले तर जीवाची किती तळमळ होते हे प्रत्येकालाच माहिती आहे. तर व्हिडिओला लाईक करा.